तर मित्रांनो आता आमची तयारी झालेली आहे, सगळं आवरत आलेलं आहे. आणि हे बघा भात असा झालेला आहे, आमच्या दादांनी केलेला आहे. आणि इकडं बटाट्याची भाजी वगैरे चालू आहे, या अशा पद्धतीने चालू आहे. आणि स्पेशल जिलेबी काढणारे जिलेबी मास्टर इथे बघा, हे जिलेबीचा पाक आणि हो दादा, काढताय का नाही पटापटा राव?
चालली ना तुमची तयारी जिलेबीची एकदम ओके मध्ये.
हा काय ओके मध्ये राव, आतापर्यंत स्वयंपाक व्हायला पाहिजे होता सगळा. हा
होईल, व्यवस्थित गरम द्यायची आपल्याला साऱ्यांना.
हा बरोबर आहे, पण इतकं गरम नको की सगळ्यांच्या जिभा पोळायला पाहिजे. हा काय?
काही काढली नाही आपण पहिले. पहिले आपण काही काढून ठेवलेली आहे.
हा पहिले काढून ठेवलेले ना,
त्याच्यामुळे काही अडचण नाही येणार.
हा त्याच्यामुळे तर अडचण नाही, बरोबर आहे.
पण गावरान तुपातली ती.
आणि इकडे बघा आमच्या मंडळींची पुऱ्या चालू आहे तिकडं मस्तपैकी. इकडे बघा उंड फिरणं चालू आहे सगळं एकदम म्हणजे जोरदार तयारी चालू आहे. इकडं मम्मी अभिषेकाला जायचंय आम्हाला, रेणुकाईच्या मंदिरात जायचंय आशीर्वाद घ्यायला. रेणुकाईचा इकडं पिठाचं हे. आणि इकडं आमचे आदूताई जरा मेकअप जास्त ओव्हर झालेला आहे, कारण ब्युटी पार्लरला हजार दोन हजार रुपये दिलेले आहेत. आमची मम्मी रेणुकाला चाललेली आहे.
आणि साधी सिंपल आहे.
वीस तारखेला पहिला फोन केला आमच्या अक्काला, ती आता आलेली आहे. पण असं वाटतंय आमच्या एक पाहुणीच आलेली आहे घराला, आणि पाहुणी आहेत अक्काबाई, पण महाराजांची सगळी सोय त्यांच्याकडे असते, गरम पाणी वगैरे देणं. हा चला मम्मी तापलेली आहे. आज माझी पॉवर बँक गिरत संग, कारण कधी बी स्विच ऑफ होऊ शकतोय फोन. हा काय देऊ तुला जे पण? हा चला, ही आमच्या आदूताई पुढे चाललेली आहे. हा कसं आहे मेकअप कडे बघू बघू जास्त नटत आहे त्या, असं वाटतंय त्यांचाच birthday आहे. मग माझा birthday आहे मित्रांनो, पण तिला वाटतंय माझाच birthday, त्यामुळे जास्त. आता बघ इकडं, अरे हो काय मित्रांनो म्हणताय, इकडं आमच्या मंडपा म्हणजे मांडव द्यायची तयारी चालू आहे, इकडे टेज द्यायचं काम चालू आहे, सगळं नियोजन चालू आहे, तिकडं स्वयंपाकाचं चालू आहे. आणि कसं बर्थडेची तर तयारी जोरदार चालू आहे. जे ते शुभेच्छा देत आहे फोनच्या माध्यमातून येत आहे. आमचे दादा भाऊ जरा आज उशिरा आल्यात, दरबारीने कार्यक्रमाला लवकर येत असतात, पण आज सारी सिस्टीमच उशिरा घेऊन आल्यात. बघा त्यांची जरा गडबड चालू आहे, साऊंड आणि तीन उतरायचे. ओ नमस्कार, काय राव एवढ्या उशिरा असतं का? काय ते एवढ्या राव, इकडे हिरोईन आणि तीन आल्या सगळी जण, तुम्ही काय म्हणताय लगेच होईल, अजून कशातच काही नाही. हा लवकर लवकर घ्या. अगं कशी गडबड चालू आहे, साऊंड ती उतरायचं. इकडं आमचे दाजी जे आपण म्हणतो ना मेवण्याच्या कार्यक्रमाला आतबाईला त्याला लवकर येत असतात, पण आमचे दाजी लोक बघा मेवण्याचा तर कार्यक्रम आहे, पण आतबाईचं सोडून इकडे निवांत बसल्यात. जी काही धावपळ आहे ती माझी चालू आहे स्वतःची. आणि इकडं स्वयंपाकाचं चालू आहे नियोजन मस्तपैकी.
खरंच तर आमच्या बहीणबाई स्वतः मदत करतायत. ही बघा, असं सर्व लोकेशन चालू आहे आमच्या birthday चा कार्यक्रम. आणि ही आमची दाजी, ज्यांना आम्ही वाढदिवसासाठी म्हणत होतो लवकर या लवकर या तयारी करायला. आणि तयारी त्यांची बघा किती जोरात चालू आहे. मेवण्याची धावपळ हो काही हो, आपलं निवांत एकदम हा.
निवांत निवांत राहिलं पाहिजे.
इकडे म्हणजे आचार्यांना काही कमी पडलं तरी काही बघत पिगत नाही.